आपल्या भारतीय आहारात आपण सर्व प्रकारच्या भाज्या खातो, जसं की बटाटा असेल, मेथी, शेपू, भेंडी. पण एक भाजी बहुतांश लोक टाळतात. कोणती बरं ती? होय, कारलं. चवीला अतिशय कडू पण आरोग्यासाठी गोड. आज आपण त्याबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर गणेश आव्हाड. आज आपण कारलं नेमकं आपल्या आरोग्यासाठी कसं फायदेशीर आहे याविषयी सविस्तर विवेचन करूयात. कारल्याचं लॅटिन नेम आहे मोमोर्डिका चॅरेंटिया. त्याला bitter gourd असं देखील म्हणतात. आयुर्वेदाप्रमाणे कारलं कटुतिक्त, कटुउष्ण आणि कफपित्त शामक आहे. कारल्यामुळे आपल्या शरीराचं रक्तशुद्धीकरण होतं आणि शरीरातले टॉक्सिन्स बाहेर काढले जातात. डायबेटीस करता तर कारलं अतिशय प्रभावी, कारण कारल्यामध्ये चॅरेंटिया नावाचं एक घटक द्रव्य असतं आणि पॉलीपेप्टाइड पी की जे नॅचरल इन्शुलिन प्रमाणे कार्यरत राहतं. त्याच्यामुळे शुगर कंट्रोल राहतात आणि डायबेटीस नियंत्रणात राहतो. त्याचप्रमाणे कारलं लिव्हर आणि इंटेस्टाईनसाठी अतिशय उपयुक्त आहे, कारण शरीरामध्ये डायजेशन पॉवर कारल्यामुळे अतिशय चांगली राहते आणि आतड्यामध्ये डायजेस्टिव्ह एन्झाईम्स चांगल्या पद्धतीनं सिक्रेट करण्याचं काम कारलं करतं. कारलं हे त्वचा आणि केसांसाठी फायदेशीर ठरतं, कारण शरीरातलं रक्तशुद्धीकरण झाल्यामुळं त्वचेला तजेलदारपणा निर्माण होतो आणि केसांची मुळं त्यांना पोषण मिळतं. त्यामुळे सर्व समस्या कारल्यामुळे निराकरण होतात. याचबरोबर कारल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कारण कारल्यामुळं इन्फ्लेमेशन आणि इन्फेक्शन दोन्ही गोष्टी कमी होतात आणि शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट्स निर्माण होतात आणि शरीर कोणत्याही आजारांना बळी पडत नाही. याचबरोबर कारल्यामुळे वजन आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं. कारल्यामुळे होतं काय की फॅटचं बर्निंग होतं, की ज्याच्यामुळे फॅट लॉस होतो आणि वजन नियंत्रणात राहतं. कारल्यामध्ये HDL cholesterol वाढवण्याचे गुणधर्म आहेत की जेणेकरून शरीरातलं जे चांगलं कोलेस्ट्रॉल आहे ते वाढतं आणि त्याच्यामुळं LDL म्हणजे वाईट कोलेस्ट्रॉल ते शरीराबाहेर फेकण्याचं काम कारलं करतं, की ज्याच्यामुळे हृदयविकारांना प्रतिबंध मिळतो. त्याचबरोबर कारल्यामध्ये कर्करोग प्रतिबंधक गुणधर्म आढळले आहेत. एका नवीन रिसर्च स्टडीप्रमाणे कारल्यामधले जे अँटीऑक्सिडंट्स आहेत ते कॅन्सर प्रिव्हेंट करायला मदत करतात. त्याच्यामुळे कॅन्सरसाठी कारलं अतिशय उपयुक्त आहे. आता तुम्ही म्हणाल की नेमकं कारल्याचं सेवन कसं करायचं? कारल्याचं सेवन शक्यतो सकाळी उपाशीपोटी 30 ml जर फ्रेश तुम्ही कारल्याचा रस काढला आणि तो एक ग्लास गरम पाण्याबरोबर जर त्याचं सेवन केलं तर ते शरीराला फायदेशीर ठरू शकतं. कारल्याची भाजी जर तुम्ही रस्सायुक्त केली तर रश्श्यामध्ये त्या कारल्याचे गुणधर्म उतरतात की ज्याच्यामुळे आपल्याला चांगलं आरोग्य मिळू शकतं. कारलं कशाबरोबर खाऊ नये? सगळ्यात महत्त्वाच्या 5 गोष्टी: तूप, दही, आंबा, मुळा आणि भेंडीची भाजी. याच्यासोबत जर कारलं खाल्लं तर विरुद्ध अन्नाचे जे आपले जे काही तोटे असतात ते आपल्या शरीरावर दिसतात किंवा रक्त अशुद्धी होते किंवा इतर आजार निर्माण होतात. आता नेमके कोणते पदार्थ कशाबरोबर खायचे नाही या संदर्भातला विरुद्ध आहाराचा आपला यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ आहे, तो डिस्क्रिप्टिव्ह व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आणि आणखी मार्गदर्शन घेऊ शकता.
काळजी घ्यायच्या गोष्टी, जास्त प्रमाणात जर कारलं सेवन केलं तर त्याचे दुष्परिणाम शरीरावर होऊ शकतात. पर्टिक्युलरली गर्भवती स्त्रियांनी आणि ज्यांना हायपोग्लायसेमिया वारंवार होतो, म्हणजे रक्तशर्करा कमी होते, त्या लोकांनी शक्यतो डॉक्टरांच्या सल्ल्यानं कारल्याचं सेवन करावं. कारलं जरी कडू असलं तरी आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय गोड ठरतं, म्हणजेच प्रभावी ठरतं. त्यामुळे डायबिटीस, डायजेस्टिव्ह प्रॉब्लेम्स किंवा स्किन हेअर रिलेटेड प्रॉब्लेम्स किंवा वजन कमी करायचं असेल तर कारलं कधीही आहारामध्ये नियमित म्हणजे आठवड्यातून किमान दोनदा घेणं श्रेयस्कर ठरतं. कारल्याबरोबरच इतर काही भाज्यांबद्दल तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल किंवा इतर औषधी वनस्पतींची माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की त्याचा उल्लेख करू शकता आणि इतर काही आरोग्याच्या तक्रारी असतील तर तुम्ही आमच्या क्लिनिकशी संपर्क साधू शकता. कन्सल्टेशन फ्री आहे.